हाय, मी पूर्वी भावे. दिवाळी अगदी दोन दिवसावर आली असताना रंगीबेरंगी कंदील, फटाके, छान छान कपडे यांनी बाजार अगदी फुललेले आहेत. पण तरी सुद्धा अगदी ऐन वेळेला तुमची खरेदी राहिली आहे, खरं ना? अजूनही फराळाच्या गोष्टी घरी तयार झालेल्या नाही आहेत, किती लगबग आहे. अहो पण यामध्ये तुम्हाला अगदी सोप्या अशा काही टिप्स देण्यासाठी आणि त्याचबरोबर तुमचा हा सगळा शॉपिंगचा भार आणखीन माहिती देऊन हलका करण्यासाठी मी आली आहे. तेव्हा सुरुवात करूया आजच्या विशेष भागाला. खूप पूर्वीच्या काळी दिवाळीच्या दिवशी छान छान नऊवारी साड्या नेसून सगळ्या स्त्रिया एकत्र जमायच्या. त्यानंतर पाचवारी साडी आपल्याला पाहायला मिळायला लागली. आता मात्र आपण चक्क पंजाबी ड्रेसवरच समाधान मानतो. पण तसं असलं तरी सुद्धा तुम्ही तुमच्या पंजाबी ड्रेसला एक साडी टच देऊ शकता, त्यावर एखाद्या एथनिक साडीसारखी ओढणी वापरून. म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय साडीचंच छोटं व्हर्जन असलेल्या या ओढण्या.
दिवाळीसारखे सण जरी असले तरी आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला साडी घालणं शक्य नसतं, पण त्यासोबतच आपल्याला पारंपरिक कपडे घालण्याची सुद्धा खूप हौस असते. त्यामुळेच काहीतरी ट्रेडिशनल असे वेगळे दुपट्ट्यांचे पर्याय मी तुम्हाला आज दाखवणार आहे, जे अगदीच नक्कीच पारंपरिक आहेत आणि ते तुम्हाला वापरण्यासाठी सुद्धा खूप कम्फर्टेबल आहेत. आपण इथे पाहू शकतो पैठण्यांचे दुपट्टे वेगवेगळ्या रंगांचे इथे आपण पाहतोय. ह्या ज्या ओढण्या आहेत ह्याच्यावर तुम्ही पाहू शकता इथे खाली पैठण्यांचे मोर दिलेले आहेत आणि चारही बाजूंना बॉर्डर पैठणीची दिलेली आहे. ह्याला दोन्ही साईडला असे मोर आहेत पैठणीचे आणि ते मोर सुद्धा एकदम अपोजिट रंगांचे असल्यामुळे ते त्या रंगावरती खूप शोभून दिसतात. ह्या ओढण्यांमध्ये तुम्हाला खूप छान छान वेगळे वेगळे पर्याय नक्कीच पाहायला मिळतील. अगदी तुम्ही पाहिलं तर सगळे पारंपरिक रंग असे आहेत. आपण जो आधी पाहिला तो राणी कलर होता, हा मजंटा कलर आहे. ह्याच्यामध्ये लाल रंगाचाही सुद्धा ऑप्शन तुम्हाला आहे. बऱ्याचदा महिला ज्या असतात त्या लाल रंगाला जास्ती प्रेफरन्स देतात कारण तो पटकन उठून दिसतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण पाहिला तर हा नेव्ही ब्लू कलरचा सुद्धा छान पर्याय इथे आहे. ह्यालाही ह्यालाही बॉर्डर दिलेली आहे खाली, पण ह्याचं जे डिझाईन आहे, नक्षीकाम केलेलं आहे, ते थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. इथे छोटे मोर दिलेले आहेत आणि ह्याच्या बुट्ट्या सुद्धा थोड्या वेगळ्या आहेत. यासोबतच पैठण्यांच्या जे कुर्ते आहेत ते सुद्धा खूप छान छान पर्याय इथे दिलेले आहेत कुर्त्यांचे. हे तुम्हाला स्टिच करून घ्यावे लागतील आणि यासोबत तुम्ही एखादा प्लेन नेटचा वगैरे दुपट्टा सुद्धा वापरलात तरी तो छान दिसणार आहे.
ह्या कुर्त्यांच्या मटेरियलमध्ये सुद्धा तुम्हाला अनेक कलर्स पाहायला मिळतील. इथे तुम्ही जर पाहिलं तर ब्लॅकला गोल्डन आहे, त्यामुळे हे जे आहे हा जो कुर्तीचं जे मटेरियल आहे ते अगदी उठून दिसतंय. बनारसी ओढण्यांचे देखील इथे खूप छान छान पर्याय आहेत. इथे जर पाहिला तर एक आकाशी रंगाचा छान दुपट्टा आहे आणि अगदी वेगळा आहे हा. तुम्ही पाहिलात तर याला छान चक्राचा डिझाईन दिलेला आहे आणि खाली पण जरी पाहिलं तर पूर्ण जरीचं वर्क आपल्याला इथे केलेलं पाहायला मिळतंय. छान गोंडे आहेत, म्हणजे तुम्ही इथे दिलेल्या अशा रेड कलरच्या एखाद्या प्लेन सिल्कच्या किंवा रॉ सिल्कच्या कुर्त्यासोबत जरी ही ओढणी घेतली तरी ती खूप छान दिसणार आहे. ह्या ओढणीसोबत या ओढणीमध्ये सुद्धा तुम्हाला छान छान कलर इथे पाहायला मिळतील. इथे हा लाल रंग आहे, पिवळा आहे. ह्या पिवळ्यामध्येच तुम्हाला अजून एक शेड पाहायला मिळेल, डार्क आणि लाईट असं. पिंक रंग आहे, म्हणजे तुम्हाला आवडेल तो रंग तुम्ही इथे नक्कीच चॉईस करू शकता. हे थोडे सिंपल दुपट्टे झाले, पण दिवाळीसाठी जरा तुम्ही थोडे हेवी दुपट्टे पाहत असाल तर हे असे दुपट्टे तुमच्यासाठी खूप छान पर्याय आहेत. हा आपण ओपन करूयात एक. हा जो लाल दुपट्टा आहे त्याला जांभळ्या रंगाची बॉर्डर दिलेली आहे आणि ह्याला खाली छान असं जरीचं वर्क आहे आणि पूर्ण ओढणी जर तुम्ही बघितली तर पूर्ण ओढणी जी आहे ती जरीने भरलेली आहे, त्यामुळे त्याला असा छान हेवी लुक येतोय. ह्याच्यासोबत तुम्ही जांभळ्या रंगाचं एखादं कॉटन सिल्कचं किंवा रॉ सिल्कचं टॉप जरी शिवलात, कुर्ता जरी शिवलात तरी त्यावर हा जो दुपट्टा आहे तो वेगळा आणि ट्रेंडी दिसेल नक्कीच. ह्या बनारसीच्या दुपट्ट्यांमध्ये ओढण्यांमध्येही खूप छान छान वेगळे वेगळे पर्याय इथे आहेत. म्हणजे तुम्हाला हेवी असेल हवं असेल तर तसा तुम्ही घेऊ शकता किंवा जर तुम्हाला सिम्पल आवडत असेल तर तसे डिझाईन सुद्धा इथे अवेलेबल आहेत. हे जे ह्या ज्या ओढण्या आहेत या साधारण चार हजारापासून सुरू होतात, ह्याची रेंज आहे. आणि आपण ज्या पैठण्यांच्या ओढण्या पाहिल्यात त्याची रेंज साधारण साडेचार हजारापासून सुरू होतीये. त्यामुळे तुम्हाला जर ह्या अशा पैठण्या नक्कीच आवडत असतील दिवाळीसाठी घेण्याला तर तुम्ही W W W dot only Paithani dot com या वेबसाईटला नक्की भेट देऊ शकता आणि तुमच्या दिवाळीच्या सणासाठी अशी शॉपिंग नक्कीच करू शकता. कॅमेरामॅन श्रीकांतसह मी स्वरदा वाघुले, ABP MAJHA, मुंबई.